वसमत तालुक्यातील बोराळा ते पिंपराळा ह्या साडेसात किलोमीटर रस्त्याचे भूमिपूजन नुकतेच पार पडले. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत येणाऱ्या बारा कोटी सहासष्ट लाख रुपये निधी मिळवून वसमत तालुक्याचे आमदार श्री राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नातून मंजूर केलेल्या बोराळा ते पिंपराळा ह्या साडेसात किलोमीटर रस्त्याचे भूमिपूजन दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आमदार राजूभैया नवघरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून व्यंकटराव दत्तराव जाधव, बोराळा आणि पिंपराळा येथील गावकरी मंडळी, नेते, कार्यकर्ते यांच्या उपस्थित हा कार्यक्रम पार पडला. Jan Sawli news साठी बाळासाहेब कांबळे.
ती ग्रामसडक योजना टप्पा दोन चोवीस पंचवीस या कार्यक्रमाच्या भूमिपूजनाच्या का- बोराळा ते पिंपळा रस्त्याच्या सुधारणा करणे या कामाच्या या या कामाच्या उद्घाटनाचे अध्यक्ष व्यंकटराव जाधव मामा. मागच्या कित्येक वर्षापासून आपला हा प्रश्न प्रलंबित होता की बोराळा ते पिंपळा रस्त्याची सुरू दुरुस्ती करणे या बाबतीमध्ये, आणि आज खऱ्या अर्थानं दोन हजार चोवीसमध्ये तेवीसमध्ये चोवीसमध्ये या कामाला प्रशासकीय मान्यता भेटली होती. त्यामुळं गावात आलं मंदिराच्या तिथे ठिकाणी डोकं टेकवायच्या आधीच माणसं म्हणाली, भाई आपला रस्ता पाहून आली की नाही, म्हणून मी देवाला पाहायला आलो, रस्ता शंभर टक्के पाहिलेला आहे आणि हा अगोदरच मंजूर केलेला आहे. त्यामुळं या रस्त्याची काम असेल आणि नंतर मग आपल्या विभागातील शिवार सगळा पिंपराळामध्ये असून पिंपराळाच्या सगळ्या शेतकऱ्याची शेती आपल्या बोराळा शिवारामध्ये होती. त्यामुळं आपण या रस्त्याची काम करत असताना जवळपास देर आहे दुरुस्त आहे त्या पद्धतीनं बारा कोटी सहासष्ट लाख रुपये या रस्त्याला मंजूर केलेले. ही छोटी मोठी किंमत नसते. ही काम मंजूर करून आणायला विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडावे लागतात, त्या लोकांना तिथं आपलं पटवून द्यावं लागते की ग्रामीण भागातील लोकांना, शेतकऱ्याला त्याची उत्पन्न हे फक्त शेतीवर अवलंबून आहे. सोयाबीनवर, कापसावर, त्याच्या हळदीवर आणि ऊसावर या माणसाला जर आलं तर साल काढावं लागते आणि हे काढीत असताना याचे कष्ट खूप मोठ्या प्रमाणावर आहे. तुमचं आमचं खत बी बियाणं शेतापर्यंत न्यायचं काम असू द्या, तिथं खळेपळे करून आपल्याला तो सगळा माल गावापर्यंत आणायचा आणि नंतर शहरापर्यंत नेण्यासाठी रस्त्यांची अत्यंत आवश्यकता असते. या दळणवळणाचे जर रस्ते मजबूत असतील तर माणसं केळी लावायला भेट नाहीत, पाणी असून ऊस लावायला भेट नाहीत, बाकी सगळ्या गोष्टीमध्ये जे नगदी पिकं आहेत त्याकडे सुद्धा शेतकरी वळतो. पण सगळ्यात महत्वाचे रस्ते आज आपल्या तीर्थक्षेत्र बोराळा झालेले आहे. या ठिकाणी शनिवारी मी म्हणतो की या मतदारसंघातील आपल्या तालुक्यातून नाही तर नांदेडमधून असेल, आजूबाजूच्या औंढ्यामध्ये असेल, हिंगोली कळंबोलीमधून सुद्धा सगळेजण बोराळ्याच्या पावन मारुतीचं दर्शन घ्यायला येतात आणि या ठिकाणी अत्यंत महत्वाचा हा रस्ता होता आणि तो रस्ता करण्यासाठी आपण जवळपास बारा कोटी रुपये मंजूर केले. त्यांची तांत्रिक मान्यता सुद्धा नऊ कोटी रुपयाची, नऊ नळकांडी फुलं आपण याच्यामध्ये घेतली.
त्याच्यानंतर एकूण लहान पुलाची संख्या तीन आहे, म्हणजे अकरा बहुतेक बारा पुलं या रस्त्यावर होणार आहेत, जे बोराळा पाटीपासून ते पिंपराळा गावापर्यंत. एकही आता अडचण तुमची त्या बाबतीमध्ये राहणार नाही. आणि याचा देखभाल दुरुस्तीचा कार्यक्रम जे कॉन्ट्रॅक्टर त्याला पाच वर्ष जर हा रस्ता खराब झाला तर पुन्हा करून द्यावा लागणार आहे. मी आज बोराळावासियांचे सगळ्याचे आभार मानतो की माझ्यासोबत आलेल्या सगळ्या पाहुणे मंडळीचा आपण मानपान केला, सत्कार केला. आम्ही सुद्धा तुमच्या सुखादुःखात सातत्यानं मिसळण्याचा प्रयत्न असतो. विकास कामाच्या बाबतीमध्ये कुठेही कमी पडता आपल्या कुटुंबातील सदस्य असल्याप्रमाणे या मतदारसंघामध्ये काम करत राहून हा शब्द मी तुम्हाला देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.